हुंडागंगापट्टी येथे शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी जिल्हाभरात बोंब मारो आंदोलन. हुंडागंगापट्टी, प्रतिनिधी सीताराम सूर्यवंशी. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आज जिल्हाभरात चालू असलेल्या बोंब मारो आंदोलनाचा एक भाग म्हणून मौजे हुंडागंगापट्टी येथेही आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाद्वारे शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्यात आल्या. यामध्ये शेतमालाला योग्य हमीभाव देणे, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, पीक विमा योजनेतील त्रुटी दूर करणे, तसेच शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याच्या मागण्या करण्यात आल्या. सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांचा निषेध करण्यात येत आंदोलनादरम्यान महिलांनी आणि वृद्धांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला. गावातील शेतकरी वर्गाने एकत्र येऊन घोषणा देत आपल्या मागण्या जोरदारपणे मांडल्या. या आंदोलनामुळे परिसरात शेतकऱ्यांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले असून शासनाने तात्काळ सकारात्मक पावले उचलावीत अशी मागणी शेतकरी बांधवांनी केली आहे.
विमा, गेल्या वर्षीच्या पीक विमा, पोचमपाड बॅकवॉटरमुळे झालेल्या नुकसानीचा मावेजा, पोचमपाड बॅकवॉटरच्या नुकसानीमुळे झालेल्या पिकाचा मावेजा, राज्य शासनाचा जाहीर निषेध, राज्य शासनाचा जाहीर निषेध. 100% कर्जमाफी, 100% कर्जमाफी. कोल्हापूरच्या धर्तीवर हेक्टरी 50,000 रुपये मिळालेच पाहिजे. कोल्हापूरच्या धर्तीवर हेक्टरी 50,000 रुपये अनुदान. कोल्हापूरच्या धर्तीवर हेक्टरी 50,000 रुपये अनुदान. शेतकऱ्याचा 100% पीक विमा, शेतकऱ्याला 100% पीक विमा. ओला दुष्काळ, शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा. या राज्य शासनाचा जाहीर निषेध, या राज्य शासनाचा जाहीर निषेध. वा, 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 वा. वा, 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 वा.